संक्रांतीचं हळदी कुंकू म्हटलं की वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ केले जातात. साधा सोपा नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचं तुम्हाला काही करायचं असेल तर या पद्धतीने matar karanji एकदा नक्की करून पहा. खायला खमंग आहे आणि करायला साधा सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबत इथे मी ओवा टाकून घेतलेला आहे. एक अर्धा चमचा हातावर चुरून टाकायचा म्हणजे त्याचा स्वाद छान पिठामध्ये उतरतो. करंजी छान कुरकुरीत होण्यासाठी आणि चवीला मस्त होण्यासाठी, पीठ हलकं फुलकं होण्यासाठी इथे मी चार चमचे इतकं तेल कडकडीत गरम करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. सुरुवातीला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतर हातानं सगळं छान तेल पिठाला लावून घ्यायचं आहे. मूठ वळेपर्यंत आपल्याला साठा टाकून घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. या पद्धतीने मूठ वळली की आपलं पिठाला जे साठा लावलेला आहे अगदी व्यवस्थित आहे. त्यासोबत इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर पीठ तिंबून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडंसं दुधाचा वापर करायचा आहे, त्यामुळे पिठाला रंग छान येतो, करंजीला मस्त चव येते आणि तळल्यानंतर करंजीला एकसारखा रंग येतो. या ठिकाणी इथे मी थोडंसं दुधाचा वापर केलेला आहे आणि लागेल तसं इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी इथे पिठाचा उंडा तिंबून घेतलेला आहे. आता झाकून ठेवूया. आता साधारण एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवूया. करंजीच्या सारणाला नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होण्यासाठी इथे मी एक मसाला तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी दोन चमचे बडीशोप आणि दोन चमचे जिरे, चार हिरव्या वेलच्या, एक चमचा इथे मी शहाजिरा घेतलेला आहे, दोन चमचे धने आणि त्यासोबत अर्धा चमचा काळे मिरे, पाच ते सहा लवंगा यामध्ये टाकून घेतलेला आहे. जास्त फ्लेम कमी करून छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर भाजा म्हणजे याची टेस्ट मसाल्याची मस्त येते. एखाद मिनिटानंतर इथे सगळे जिन्नस भाजल्या गेलेले आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. दोन कप इतके मटर टाकून घेतलेले आहेत, ताजे मटर आहेत. आता झाकण लावून आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर इथे भाजून घेतलेले जे मसाल्याचे जिन्नस होते थंड झालेले आहे. मिक्सरला थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटानंतर आपले मटरसुद्धा छान असं भाजल्या गेलेलं आहे, थोडंसं नरम झालेलं आहे. झाकण लावूया, थंड करायला बाजूला ठेवूया. तर या ठिकाणी आता यासाठी हिरव्या मिरच्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचा आलं आणि त्यासोबत दहा ते बारा हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न टाकता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोमट गरम असते वेळेस इथे मी मटर या चॉपरमध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडंसं जाडसर असं हे चॉप करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला थोडंसं ओबडधोबड असं फिरवून घेऊ शकता. करंजीचं सारण करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आणि सुरुवातीला जे मसाल्याचे जिन्नस भाजून घेतलेले होतं ते मिक्सरला थोडंसं ओबडधोबड असं फिरून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे.
आता त्याचबरोबर इथे मी चार चमचे इतकं बेसन पीठ सुद्धा टाकून घेत आहे. बारीक दळलेलं बेसन पीठ टाकायचं. आता हे सगळे जिन्नस एखाद मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटानंतर इथे बेसन पिठाचा कच्चेपणा बऱ्याचपैकी कमी झालेला आहे आणि तयार करून घेतलेलं जे मटर होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं होतं आणि चवीपुरतं मीठ, दोन चमचे लिंबाचा रस, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता या वाटणाला किंवा या सारणाला छान असं कोरडेपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही, कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. कोरडेपणा येईपर्यंत परतून घेतल्यामुळे आपली जी करंजी आहे थंड झाली तरी सुद्धा ओलसर होणार नाही आणि नरम पडणार नाही आणि दुसऱ्या दिवशी जरी राहिली तरी करंजी खराब होणार नाही. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. एकदा पूर्ण व्यवस्थित मळून घेऊया. छोटा पिठाचा उंडा या पद्धतीने पेढ्यासारखं करून घेतलेला आहे आणि पुरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि नेहमीसारखं आपण करंजी ज्या पद्धतीने भरून घेतो त्याच पद्धतीने matar karanji सुद्धा भरून घ्यायची आहे. सारणमध्ये ठेवायचं आणि व्यवस्थित कडा याच्या प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तळते वेळेस त्यामधलं सारण बाहेर येणार नाही. तर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने या पद्धतीने तुम्ही मुरूड घालू शकता किंवा मुरूड पाडू शकता, किंवा तुम्हाला जर असं जमत नसेल तर एखाद्या काट्याच्या चमच्याने तुम्ही याला साईडनं डिझाईन देऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर करंजीचा साचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तर हळदी कुंकासाठी जर तुम्ही करंजी करत असाल तर थोड्याशा मोठ्या आकारावर करायची, म्हणजे एक करंजी दिलं की दुसरं काही द्यायची गरज पडणार नाही. छोट्या दोन करंज्या दिलं तरीही चालतो, पण छोट्या दोन करंज्या म्हणजे त्याला वेळ तेवढाच लागतो, तळायलाही वेळ लागतो आणि करायलाही वेळ लागतो. त्यासाठी थोडीशी मोठ्या आकारावर या पद्धतीने करून घ्यायची. करंजीमध्ये जेव्हा आपण सारण भरतो त्यावेळेस अगदी दाबून भरायचं नाही, कारण जास्त प्रमाणात भरलं तरी सुद्धा तळते वेळेस त्यामधलं सारण बाहेर येऊ शकतो. तर या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार करंजीला आकार तुम्ही देऊ शकता, पण जर तुम्ही मी केल्याप्रमाणे काट्याच्या चमच्याने डिझाईन करताल तर एक्स्ट्राचं या पद्धतीने आणखीन पीठ नाही उरणार आणि व्यवस्थित डिझाईनसुद्धा दिसणार. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या ठिकाणी साधारण आठ ते दहा करंजी झालं की आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे साधारण आठ ते दहा करंजी मी तयार करून घेतलेला आहे आणि तळते वेळेससुद्धा तेलाचं तापमान मध्यम गरम असायला पाहिजे, अगदीच कडकडीत नको. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला दोन्ही साईडला छान लालसर रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर तळायचं नाही. मोठ्या गॅसवर तळताल तर लगेचच लाल होतात आणि थंड झाले की ते नरम पडतात. अगदी कमी गॅसवर तळून घ्यायचं. तळते वेळेसच थोडंसं आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि लाटते वेळेस पाती जी आहे अगदी पातळ लाटायची नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. जास्त पातळ लाटली की या करंजीला थोडेसे असे बबल्स येतात किंवा फोडं आल्यासारखं येतात, त्यावेळेस करंजी दिसायलाही सुंदर दिसत नाही आणि खायलाही खमंग लागत नाही. या पद्धतीने छान लालसर रंगावर आलं की ताटात काढून घ्यायचं आहे आणि त्यासोबत एकावर एक करंजी ठेवायची नाही, थोडेसे वेगवेगळे ठेवायचे, म्हणजे याचं जे फुगलेलं भाग आहे ते दबत नाही.
तर मी अर्धा किलो मैदा आणि दोन कप इतके मटार घेतलेले होते. तर तेवढ्या प्रमाणात साधारण थोड्याशा मोठ्या आकारावर बावीस करंजी माझे तयार झाले होते. या प्रमाणानुसार तुम्ही प्रमाण ठरवून बायकांना जेवढं लागतं तेवढं तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने करंजी केल्यानंतर यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकता किंवा एखादी मिरचीसुद्धा तुम्ही यासोबत सर्व करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे. करते वेळेस थोडंसं वेळ देऊन जर तुम्ही करताल तर तुम्हाला घाई गडबड होणार नाही आणि ह्या करंज्या थंड झाल्यानंतर सुद्धा चविष्ट लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट.